एक मध्ये सुंदर अशी मानाची गाडी पळाली. नवनाथ सेठ जायगाव. सुंदर अशी गाडी पळाली. बैलगाडी मालकांचा आणि त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला दोन सुटला. दोन मध्ये चार गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली. तिघात लढत चालू आहे, तिघात नाही. सुंदर अशी गाडी पळते. तास क्रमांक दोन वरची गाडी अतिशय सुंदर. गाडी क्रमांक दोन चा निकाल. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी हिंद केसरी वादळ ग्रुप कलेढोण फोंड शिरस या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक तीन सुटला. तीन मध्ये तीन गाड्या पळतायत. गाड्यावरती लक्ष द्या. इकडे आड्याल भुरकोडीकर आहेत, पड्याल कडगुणकर आहेत आणि तिकडे पड्याला आपशिंगकर आहेत. लढत चालू आहे आपशिंगकरांच्यात आणि भुरकोडीकरांच्यात. अतिशय सुंदर. गाडी क्रमांक तीन चा निकाल. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सोन्या ग्रुप भुरकोडी खडाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा जानवाई यात्रेनिमित्त आयोजित केलेला जायगावकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक चार पळतोय आणि चार मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्याचा हा रणसंग्राम आहे. कोण होणार सेमीला पात्र? अतिशय सुंदर घरचा साज पळतोय. आताचा गाडी क्रमांक चार चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी जानवाय प्रसन्न श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा शरद ड्रायव्हर. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला पाच पळतोय.
पाच. सुंदर लढत चालू आहे. अलीकडे वायर आणि सोन्या, पलीकडे घरचा साज शिरपी आणि गजा.
गाडी क्रमांक पाच चा निकाल. पाच चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी पैलवान विराज नाना साहेब पिसे पठारवाडी शिरवा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला सहा पळतोय. सहा मध्ये एकूण सहा गाड्या पळतायत. इकडे दोन नंबर वरती राजापूरकर आहेत, तीन नंबर वरती रायगावकर आहेत, तिकडे चार नंबर वरती शिवतरकर आहेत, पाच नंबर वरती आवारवाडीकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर आड्याल मालगावकर आणि पड्याल आवारवाडीकर. पाच वर धावलेली गाडी गुड्डे रतन म्हात्रे सरदार ग्रुप आवारवाडी या गाडीचा एक नंबर आला.
धन्यवाद.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सात सुटला. ही गाडी बाद झाली. तीन गाड्यात लढत चालू आहे. इकडे दोन नंबर वरती कलडोनकर वळतायत, तिकडं पड्याल चार नंबर वरती सातारकर आहेत आणि पाच नंबर वरती कुलकजाईकर आहेत. अतिशय सुंदर महेश ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग. गाडी क्रमांक सात चा निकाल. तास क्रमांक चार वर धावली गाडी भुया पैलवान सातारा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक आठ बोलतोय. अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक आठचा निकाल तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री संत बाळोबा प्रसन्न येरळवाडी नांदगिरी. गाड्या सुटल्या. अतिशय सुंदर. नऊचा निकाल आहे तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी कुमारी सिद्धी अधिकरा उबाले रोहित काका इस्लामपूर या गाडीचा एक नंबरला सुटला. जानोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेला मैदानातील गाडी क्रमांक दहा सुटला आणि दहा मध्ये सात गाड्या आणि सात गाड्यात लढत. एकानं दोघांचं मात्र बघा पड्याल पाच गाड्या पळतायत, पाच गाड्यात लढत आहे, परंतु कोण होणार सेमीला पात्र?
दहाचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी राधिका निखिल संताजी कराड डोणे वांगणी या गाडीचा एक नंबर.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक अकरा सुटला, एक बाहेर आला आणि पड्याल पाच जणात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? बैला बरोबर ड्रायव्हरचा कस पणाला लागला. अतिशय सुंदर अशी लढत. गाडी क्रमांक अकराचा निकाल शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रदीप सेठ गायकवाड रायगाव चावली या गाडीचा एक नंबरला सुटला. बारा सुटला या मैदानातला आणि बारात लढत चालू आहे. एकूण सहा गाड्या. कोण होतोय सेमीला पात्र? बघा कशी लढत आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा हा मर्दानी जोके. अतिशय सुंदर अशी दोघात लढत. गाडी क्रमांक बाराचा निकाल तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी समीर माने सातारा रोशन ज्वेलर्स वाघेरी या गाडीचा एक नंबर सुटला. बऱ्याच वेळानंतर गाडी क्रमांक तेरा सुटला आणि तेरा मध्ये सात आठ गाड्या पळतायत. बघा आठ तासाला आठ गाड्या पळतायत. आठ गाड्यात सुंदर अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाखपणा आणि गाडी सेमीला पात्र. गाडी क्रमांक तेराचा निकाल तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी मसोबा प्रसन्न वरवंट या गाडीचा एक नंबरला सुटला. चौदा सुटला या मैदानातला. एक नंबर तासावर गाडी पळते. गाडीला पळू द्या, बैलाला पळू द्या, अडचण निर्माण करू नका. गाडी क्रमांक या मैदानातला चौदा पळतोय. अतिशय सुंदर अशी दोघात लढत आहे. अतिशय सुंदर. गाडी क्रमांक चौदाचा निकाल तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी केदारेश्वर प्रसन्न ऋतुजा गोरखसेठ मांगडे मांगडेवाडी या गाडीचा एक नंबरला.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक पंधरा सुटला आणि पंधरा मध्ये आठ गाड्या लढत चालू आहे. त्यातल्या सहा गाड्या पळताय. सुंदर अशा गाड्या पळतात.
सुंदर
गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक पंधराचा निकाल. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी बाळवा प्रसन्न पी एस I अंतम खाडे सातारा या गाडीचा एक नंबर
रुपयाचा इनाम आहे आणि समायोजन करताना दोनशेचा इनाम आहे.
सुटला.
मनपूर्वक धन्यवाद.
सोळा सुटला. गाडी क्रमांक सोळा सुटला आणि सोळा मध्ये लढत चालू झाली. कोण होतोय सेमीला पात्र? बघा कशी लढत आहे. पड्याल दातेवाडीकर आहे, तिकडे पड्याल कडगुणकर आहे. दोघात सुंदर अशी लढत. लढत नाही, सोन्याचं निर्वाद वर्चस्व आहे.
आड गाड्या सुटल्या. ट्रॅक्टरवाले ट्रॅक्टर साईडला या. गट क्रमांक या मैदानाचा सतरा पतोय आणि सतरा मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत चालू आहे. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पण आलाय. जिथं आपण ते प्रोव्हिजन दिलं की अन्यथा लाईव्ह मध्ये दिसणार नाही. गाड्या सुटल्या. अठरा सुटला आणि अठरा मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत. फक्त कुणाला काय कुणाचं कळना. लढत बंटी बंटी एकोणीस सुटला आणि एकोणीस मध्ये लढत चालू झाली. एक वरती सातेवाडीकर आहेत, दोन वरती जायगावकर आहेत, तीन वरती शाळगावकर आहेत. तिकडे आदत पळते आणि ओपन मध्ये आदत पळाला की एक बैल आणि एक दुसरा एक बैल मैदान. गाड्या सुटल्या.
एक मिनिट
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक वीस सुटला आणि वीस मध्ये लढत चालू झाली. लक्ष द्या, एक मध्ये पण गाडी पळते, त्यांना पळू द्या. पलीकडे लक्ष आहे. लढत लढत झाली.
घालवा. हा सोडा. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला एकवीस सुटला आणि एकवीस मध्ये लढत चालू झाली. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान जानोबा यात्रेनिमित्त आयोजित केलेलं जायगावकरांचं मैदान आणि या मैदानातला एकवीस अतिशय सुंदर सुंदर सुटला. बावीस सुटला या मैदानातला. बावीस पळतोय. बावीस मध्ये एकूण सात गाड्या आणि सात गाड्यात लढत चालू आहे सेमीसाठी. कोण होणार सेमीला पात्र? अतिशय सुंदर बंटीचं ड्रायव्हिंग. गाड्या सुटल्या. तेवीस सुटला. तेवीस सुटला आणि तेवीस मध्ये सहा जण पळतायत. इकडे दोन ला डिस्कळकर, तीन ला औंधकर, चार ला धायरीकर, तिकडे पाच ला एकसळकर, सहा ला सिरसवस्तीकर. अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत चालू. गाडी क्रमांक या मैदानाचा चोवीस पळतोय आणि चोवीस मध्ये लढत चालू आहे. एक गाडी बाहेर गेली, सहा गाड्या पळत आहेत आणि सहा गाड्यांच्या मध्ये लढी लढत चालू आहे.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक पंचवीस सुटला या मैदानातला आणि पंचवीस मध्ये परत एकदा लढत चालू आहे. प्रत्येक गटात लढत आहे. सगळे जिंकण्यासाठी जीत आले, परंतु इथं हार आहे आणि जीत आहे. बघा कशी लढत आहे, दोघात काटा किर्र लढत झाली.
पंचेचाळीस आहे काही कोटी कैलासवासी भिकामामा ड्रायव्हर खटाव, दोन होते ज्योतिष महेश मलिक साळगाव, तीन होते पेंटा सुंदर ग्रुप सदाशिवगड, चार होते आरोप प्रमोद ननावरे आंबेरी जायगाव, पाच होते रेणुका माता सर मंगेश महाराज खटाव, सहा होते रेळजाई प्रसन्न वडी, सात होते गगनगिरी हार्वेस्टर.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानाचा सव्वीस सुटला, सत्तावीस सुटला आणि सत्तावीस मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशी लढत चालू आहे. इकडे वजीर आणि तेजा आणि बबलू ड्रायव्हरचा निर्विवाद वर्चस्व.
गाड्या झुपायला घ्या. हा सुटल्या गाड्या सुटल्या. अठ्ठावीस सुटला. एक सुपर फास्ट पडेल आईस्क्रीम खायला गेला. बाकीचे इकडे वर आले. वर आलेल्या गाड्या लक्ष द्या. इकडे अतिशय सुंदर अशी गाडी बघते राजनंदनी चौधरी वारजे पुणेकरांची गाडी अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या. एकोणतीस सुटला या मैदानातला आणि एकोणतीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. अजून एकही गाडी कडाची गटपास नाही का नाही याचा विचार करा. एकोणतीस पळतोय आणि एकोणतीस मध्ये सुंदर अशी लढत. सुटला तीस सुटला. जानुबाई अतुलमित आयोजित केला मैदानातील गाडी क्रमांक तीस सुटला आणि तीस मध्ये परत एकदा चुरत चालू आली. कोण होणार सेमीसाठी पात्र? लढत चालू आहे. इकडे आड्याल पुसेगावकर आहेत, मध्ये करशिंगकर आहेत, तिकडे बोराडीकर आहेत आणि तिकडे पड्याल करार रेटरेकर आहे. सुंदर खाली सुटला. एकतीस सुटला. एकतीस या मैदानातला. हॅलो
आणि एकतीस मध्ये लढत चालू झाली. लक्ष द्या, सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत, सुंदर लढत झाली.
Hello hello.
बंद ठेवायला लागलाय माईक.
सुटला. एक जण बाहेर गेला, दोन जण बाहेर गेले, इकडे सहा जण पळतायत. सहा जणात लढत आहे. कोण होतोय सेमीला पात्र? कशी लढत आहे? अतिशय सुंदर. दोघात लढत झाली. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला चौतीस सुटला आणि चौतीस मध्ये लढत आहे चौघा. इकडे एकला पारगावकर आहेत, दोनला कळंबीकर आहेत, तिकडे तीनला पुसेगावकर आहेत, तिकडे पड्याला भाड्या बैलाची गाडी पळते कडवाडीकर. अतिशय सुंदर. पस्तीस सुटला, पस्तीस सुटला. एक सुपरफास्ट बाहेर गेला आणि सात जणात लढत चालू झाली. सात गाड्यात लढत आहे. इकडे एकला सातारकर आहेत, तिकडे तीनला जायगावकर आहेत, तिकडे पड्याला अक्कू आहे. अतिशय सुंदर.
स्वतःची गाडी आणायला जायचंय. गाड्या सुटल्या. छत्तीस सुटला आणि छत्तीस मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा आठ गाड्या आणि आठ गाड्या धावतात. पहिला गट असा आहे ज्यातमध्ये आठ गाड्या पळतात. सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे वायर आणि सोन्या लढत लढत.
सुटला सदतीस सुटला. या मैतीस मध्ये चुरस चालू झाली. सदतीस पळतोय. आठ तासानं आठ गाड्या पळतायत. बघा कशी लढत आहे. आठ तासानं आठ गाड्या पळतायत, परंतु त्यामध्ये शेवटच्या क्षणाला विजय सुटला.
समारोहावर आपल्याला देवाबाईला मालकाकडनं ऑनलाईन पाचशेचा इनाम आपलं ऑनलाईन चेक करा. गाड्या सुटल्या.
अडतीस सुटला आणि अडतीस मध्ये आठ गाड्या आणि आठ गाड्याचा हा रणसंग्राम आहे. लढत आहे गटालाच आठ गाड्यात कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर. सुटला एकोणचाळीस सुटला या मैदानातला. बघा कशी सुटते. एकोणचाळीस पळतोय आणि एकोणचाळीस मध्ये गती घेतली, गती घेतली. पड्याल गलासनं आड्याल इजून आणा. गाड्या सुटल्या. चाळीस सुटला. एक बाद झाला, दोन बाद झाला, तिकडं तीन बाद झाला. पाच जणात लढत आहे. कोण होतोय सेमीला पात्र? कशी चुरत चालली. एक झेप जिंकण्यासाठी अतिशय सुंदर.
सेमी दोन आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक एक्केचाळीस सुटला या मैदानातला. एक्केचाळीस पळतोय. गाड्यावरती लक्ष द्या. सेमीवाले गाड्या झुपायला घ्या. आणि विजय जाधव अण्णा आपण या ठिकाणी सेमी तीन काढायला इकडे स्टेज कडे या.
बुद्धिरतन म्हात्रे सरदार ग्रुप आवारवाडी गड क्रमांक सहाची विजेती गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक सात लीलादाय प्रसन्न कुंभारगाव कुंडल गट क्रमांक अठराची विजेती गाडी आणि सेमी फायनल तीन तास क्रमांक आठ लक्ष्मी माता विजय चव्हाण इनाम इंदोलीकर गड
वळवा मागा चव्वेचाळ वळवा, चव्वेचाळ मागा वळवायचं आहे. आणि सेमीवाले अजून एकाही बैलगाडी मालकाने गाडी झुपायला घेतली नाही. गाड्या झुपायला घ्या, डोळ्याच्या उजेडात फायनल घ्यायचा आहे. सेमी एक दोन तीन झुपा. सुटला चव्वेचाळीस सुटला या मैदानातला आणि चव्वेचाळीसचा रणसंग्राम चालू झाला. आठ गाड्या आणि आठ गाड्यात लढत, कोण होणार सेमीसाठी पात्र? सुंदर अशी लढत आहे. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक पंचेचाळीस सुटला आणि एक सुपरफास्ट बाहेर ढेकळात गेला. इकडं पाच जणात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? पड्याल बादलचा पोरगा आणि इकडं आड्याल सिट्टी. अतिशय सुंदर. माग
क्रमांक अठ्ठावीस ची विजेती गाडी. सेमी फायनल चार तास क्रमांक चार रुद्रबाबा क्लब जायगाव गड क्रमांक सतराची विजेती गाडी. सेमी फायनल चार तास क्रमांक पाच जी के हॉटेल रांजे खेड शिवापूर गड क्रमांक अडोतीस ची विजेती गाडी.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल एक सुटला आणि लढत चालू आली एकूण आठ गाड्यामध्ये. आठ गाड्याचा रणसंग्राम. कोण होणार फायनलला पात्र, कोण होणार क्वार्टरला फायनल पात्र? सुंदर अशी लढत आहे, अतिशय सुंदर काटा किर्र लढत झाली. चार आई पद्मावती प्रसन्न देवा ग्रुप सावळेवाडी गाड्या सुटल्या. पाच नंबरवरती भुरकवडी, सहा नंबरवरती पुसेगाव, सात नंबरवरती वाघेरी आणि आठ नंबरवरती रेठरेकरांची गाडी पळते. सेमीफायनल या मैदानातला दोन पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. सुटला सेमीफायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? सुंदर अशी अटी तटीची लढत, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालकपणा आणि गाडी फायनल साठी पात्र. पुणे कळंबे हा सेमी पाच सुटला, पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आली.
बघा कशी लढत आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा हा मर्दानी जॉकी. कोण होणार फायनलला पात्र? लढत अटीतटीची लढत, लढत सुंदर अशी लढत झाली. पड्याल गोट्या पळा, आड्याल स्वामी पळा. येतंय का? गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला सहा सुटला. एकामुळे दोघाचं मात्र लाभ मात्र तिसऱ्याचा, तिसऱ्याचा तोही बाद झाला. सुंदर गाड्या पळताय. इकडे आड्याल सोन्या पळतोय, तिकडे लक्षा बुलट पळतोय, मध्ये ग्लास पळतोय. लढत झाली. सुटला या मैदानातला क्वार्टर फायनलचा फेरा सुटला आणि सात गाड्या आणि सात गाड्याचा रणसंग्राम. कोण होणार एक नंबरचा मानकरी? आड्याल घरचा साज पड्याल स्वामी. अतिशय सुंदर सुटला फायनलचा फेरा या मैदानातला सुटला. जायगाव केसरी भव्य दिव्य मैदान जायगावकरांचं आणि या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. अतिशय सुंदर चांदीच्या गदेचा मानकरी निर्विवाद वर्चस्व तेजा आणि वजीरच. या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. प्रथमतः क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला जातोय. सर्वप्रथम या ठिकाणी सालाबाद प्रमाणे याही वर्षी जानुबाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं जायगावकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक उपस्थित झाले आणि मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला जातोय. क्वार्टरसाठी एकूण सात गाड्या पडल्या, त्यामध्ये गावची गाडी सात नंबर तासाला पडली. ती गाडी या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षिसाची मानकरी ठरली. क्वार्टरसाठी सहाव्या क्रमांकाचा मान भटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी आई पद्मावती प्रसन्न देवा ग्रुप साबळेवाडी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली आई पद्मावती प्रसन्न देवा ग्रुप साबळेवाडीकरांचा देवा आणि सोन्या फॅन्स क्लब गौडीकरांचा सोन्या. सोन्या आणि देवा क्वार्टर फायनलचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
क्वार्टर फायनलचे पाच नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी सिद्धी अधिकरा उबाळे इस्लामपूर या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सिद्धी अधिकराव उबाले उबालवाडी आणि रोहित काका इस्लामपूर यांचा मोन्या आणि त्यांच्याबरोबर पाहिला राहुल कापले कोडोली पिलू शेठ थोरात सातारा आणि अमोल माने चिलेवाडी यांचा डायमंड. डायमंड आणि मोन्या क्वार्टर फायनलचे पंचम क्रमांकाचे मानकरी.
क्वार्टर फायनलचा चार नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी भरत प्रसन्न आराध्या बंटी शेठ डिंबळे आणि विजय मेडिकल पुसेगाव या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली भवनाथ संघ आराध्या बंटीशेठ डिंबळे शिवरे पुणेकरांचा व्हाईट टायगर पाहिला आणि त्याच्याबरोबर विजय अण्णा जाधव विजय मेडिकल पुसेगाव यांचा नंद्या पाहिला. या आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
जायगावकरांच्या क्वार्टर फायनलच्या मैदानातील मानकरी तीन नंबरचा तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी राहुल फौजी शिरस्वस्ती खडाव या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली राहुल फौजी शिरसवस्ती आणि गलास फॅन्स क्लब शिरसवस्तीकरांचा गलास पाहिला आणि त्याच्याबरोबर मोहनदादा सोनवणे शिंदेवाडी आणि भैया जगदाई खटावकरांचा सोन्या पाहिला. सोन्या आणि गलास क्वार्टर फायनलचे तृतीय क्रमांकाचे मानकरी.
क्वार्टर फायनलचा दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव सरपंच महेदादा माने चरेगावकरांचा पंचेचाळीस अकरा स्वामी आणि त्याच्याबरोबर आला रियाज मोहम्मद मुजावर विंग विंगकरांचा राफेल. राफेल आणि स्वामी क्वार्टर फायनलचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि जायगाव केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी विराज नानासाहेब पिसे पठारवाडी शिरवळ या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाची मानकरी. सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक दोन वरने घरचा साज पाहिला, एका मालकाचा साज पाहिला. पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी, विजय कबुले आकाश कबुले शिरवळ यांचा गजा फोर बाय फोर आणि शिरप्या बाय गजा फोर बाय फोर आणि शिरप्या आजच्या या जायगाव केसरी किताबातील क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
आणि या ठिकाणी फायनलचा निकाल सुद्धा घोषित केला जातोय. जानुबाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं जायगावकरांचं जायगाव केसरीचं मैदान आणि या मैदानातील फायनलचा सात नंबरचा मान या ठिकाणी गावची जी गाडी पळाली त्या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देऊन सन्मान केला जाणार आहे. नवनाथचे जयगाव या गाडीचा या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षिसाचे ते मानकरी ठरले.
सुंदर गाडी पाहिली दत्ता देशमुख जायगावकरांचा शिवा आणि माणिक फॅन्स क्लब जाखणगावकरांचा माणिक. माणिक आणि शिवा आजच्या या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
जायगाव केसरी मैदानातील सात नंबरचा मानकरी, सहा नंबरचा मानकरी, तास क्रमांक चार वर धावलेली गाडी निनायदेवी प्रसन्न शिरस्वस्ती खडाव या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली निनायदेवी प्रसन्न शिरसवस्ती अशोक पाटोळे आणि मनोज शेठ बुरकवडी यांचा टार्झन आणि सचिन शेठ कलेडोने म्हसवड यांचा सर्जा. टार्झन आणि सर्जा जायगाव केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
जायगावकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी राजनंदनी चौधरी वारजे पुणे या क्रमांक दोन वरची गाडी जाधवाई प्रसन्न श्रेयस रवींद्र फडके शिंदेवाडी आणि तास क्रमांक तीन वरची गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी या दोन गाड्यांनी या ठिकाणी द्वितीय आणि तृतीय क्रमांक विभागून दिला जाईल.
दोन्ही गाड्या सुंदर पाहिल्या. तास क्रमांक दोन वरनं पाहिली जानुबाई प्रसन्न श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडीकरांचा घरचा साज पाहिला शिवा आणि मल्हार आणि तास क्रमांक तीन वरनं गाडी पळाली. ज्योतिर्लिंग बसवना संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी यांचा गोट्याभाई आणि त्याच्याबरोबर करण अंकुश मदने आरवी आणि नागे ड्रायव्हर आरवीकरांचा थैमान थैमान गोट्याभाई आणि शिवा मल्हार. आजच्या या मैदानातील द्वितीय क्रमांक
एक नंबरचा मान. सकाळपासून पाच गाड्या नोंदवल्या, सगळ्या पडेला कडेला निघाल्या, परंतु नसीब बल्लोचं नाव घेतलं आणि त्या नावावरती आज या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला. तिन्ही फेऱ्यामधनं पळून तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी जानादेवी प्रसन्न पैलवान विघ्नेश बर्गे चिंचनेर या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर गाडी पाहिली तास क्रमांक पाच वरून आणि आजच्या मैदानातील रोख रुपये पंच्याऐंशी हजार, दोन चांदीच्या गदा, पाच किलो गुलाल आणि दोन बारड्याचे मानकरी जानायदे प्रसन्न विघ्नेश बर्गे चिंचनेर यांच्या नावावरती नशीब आजमावलं. कुमार रणवीर राहुलभाई पाटील आरवली कल्याण, वैभव कदम गुरुवी आणि सरपंच समीर भैया नेर यांचा तेजा आणि त्याच्याबरोबर पाहिला पार्वती ज्वेलर्स केट शिवापूर नेवरी माऊलीकरांचा नाईन वन सिक्स वजीर वजीर आणि तेजा. सुंदर अशी गाडी जायगाव केसरी सन दोन हजार चोवीस ची प्रथम क्रमांकाची मानकरी केली बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा चालकांच्या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. या चला बक्षीस वितरण सोहळा.